साहेब, ओपन चॅलेंज आहे माझं तुम्हाला. महाराष्ट्राच्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. दोन दिवस आंतरवालीला या आणि उपोषण करून दाखवा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. मुख्यमंत्री साहेब, खुर्ची सोडा, आंतरवाली सराटीमध्ये या. मराठ्यांचा संघर्ष योद्धा बघा इथं येऊन. मुख्यमंत्री साहेब, लाडक्या बहीण योजनेचे कार्यक्रम बंद करा आणि आमचा लाडका भाऊ, तुमचा लाडका भाऊ संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांची अवस्था बघा. साहेब, एसीच्या रूम मधनं बाहेर या, लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर या. मराठ्यांचा योद्धा गेल्या सात दिवसापासून लढतोय, मरतोय. अहो साहेब, चार दिवस आमच्या पोटात पाणी नसेल, अन्न नसेल तर आमच्या जीवाची अवस्था काय होते साहेब? सात दिवसापासून जरांगे पाटलांच्या पोटात पाण्याचा थेंब नाही, अन्नाचा घास नाही. साहेब, ओपन चॅलेंज आहे माझं तुम्हाला. महाराष्ट्राच्या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. दोन दिवस आंतरवालीला या आणि उपोषण करून दाखवा. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. साहेब, साहेब, एसीच्या रूम मधनं बाहेर या. आमचा संघर्ष योद्धा, गोरगरीब मराठ्याच्या लेकरांसारखे आमचे दादा इथं उपोषणाला बसले. साहेब, आमची मागणी आहे पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण भेटलंच पाहिजे, ही आमची मागणी आहे साहेब. अहो साहेब, लाज वाटते आम्हाला. अहो मुख्यमंत्री साहेब, आंतरवालीला या. अहो मुख्यमंत्री साहेब, आंतरवालीला कधी येताय? आमचा योद्धा लढतोय, आमचा योद्धा गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी इथं जीव टाकून बसलाय. साहेब, मुख्यमंत्री, लाडक्या बहिणीचं कौतुक तुम्हाला आहे. साहेब, लाडक्या बहिणीचं कुंकू कुठं आहे? साहेब, लाडक्या बहिणीचं कुंकू इथं आहे. या कुंकुवाला वाचवायचं आहे साहेब तुम्हाला. अहो साहेब, साहेब, लाल दिव्याच्या गाडीतून बाहेर या. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांकडे या. साहेब, हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतोय. आमचा विरोध हा कुठल्या जातीला नाही, आमचा विरोध हा कुठल्या धर्माला नाही. हाके ए हाके, मराठ्यांचं आरक्षण कसं असतं बघायचं आहे ना? मराठ्यांचं उपोषण असं असतं हाके, बिगर पाण्याचा, बिगर अन्नाचा. हाके, वडापाव खाऊन उपोषण होत नसतं. हाके, वडापाव खाऊन उपोषण होत नसतं. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, अरे हक्के, तुमच्या उपोषणाच्या समोर तुम्ही काय केलंय? वडापावचा गाडा टाकलाय. अरे काय हक्के तुमची अवस्था आहे? अरे उपोषण करावं फक्त एका.